शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
फैज मर्कंटाईल बँकेत कर्मचाऱ्यांकडून कर्ज खात्यात भरलेल्या रकमा हडपण्याचा प्रयत्न. कर्जदार जमीनदाराने बँकेत 22 मे रोजी 28,000 रुपये कर्ज खात्यात भरले. भरणापावती नंतर देतो असे सांगून कर्ज नील झाल्याचा दाखला दिला. कर्ज खात्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी बँकेत गेलो असता स्टेटमेंट देण्यास टाळाटाळ करत होते. नेट बंद आहे, नंतर या असे सांगून दिशाभूल करत होते.
हो सर, खोला हो.
नाही हो साहेब, काय लावलाय साहेब.
हो सर, खोला.
सतत पाठपुरावा करून 26,000ची भरणा पावती 14 ऑगस्ट व 22 मेचा असा 2 तारखेचा शिक्का असलेला खाडाखोड केलेली पावती दिली, परंतु स्टेटमेंट दिले नाही. आज रोजी मीडियाला घेऊन गेल्यानंतर त्यांनी स्टेटमेंटसह 2,000 रुपये रोख स्वरूपात परत केले.
मैं बोल रहा भाई, मर्केंटाइल बैंक के मैंने लोन लिया था, 22 मई को 28,000 रुपये भरा. आप अगस्त को ये करेंगे, पावती दिए मेरे को, स्टेटमेंट नहीं दे रहे थे, कुछ नहीं दे रहे थे, इसलिए मैं बैंक में हो रहा है पेपर वाले को लेके. उनने आज मेरे को सितंबर महीने में 2,000 रुपये 26 भरे बोल के 2,000 वापस दे दिए, कैश दे दिए बैंक वालों ने.
पैसे काय में भरे थे?
बैंक में भरे थे भाई, मर्केंटाइल बैंक में.
कितने पैसे भरे थे?
28,000.
कब भरे थे?
22 मई को.
आज कितनी तारीख?
आज सितंबर है ना, 10-11 सितंबर को 2,000 वापस दे दिए.
क्या बोले साहब ने आपको?
उसने बोले बाद में क्या है कर लेंगे. मैं स्टेटमेंट मांगने आया, सब मांगने आया, कुछ दिए नहीं.
असाच काहीसा प्रकार 31 जुलै रोजी झालेल्या लेखापरीक्षक RP Gaikwad यांच्या तपासणी अहवालात कर्जदारांच्या भरणा पावत्या बदलण्याचा प्रकार उघड झाला आहे. अशा भ्रष्टाचारी कर्मचाऱ्याविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी होत आहे, परंतु बँक अवसायकाकडून आजपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आहे का, असा प्रश्न सभासद ठेवीदारांना होत आहे.
हो सर, खोला हो.
नाही हो साहेब, काय लावलाय साहेब.
हो सर, खोला. हॅलो, कब के पैसे ये? हाँ, ठीक.
ऑर्डर OTची ऑर्डर आल्यानंतर सेम डे त्याला डेबिट पण दिलं जातं आणि त्यांनी भरलेले पैसे जमा करून घेतो. तोपर्यंत ते पैसे आम्ही कॅश सस्पेन्सला जमा ठेवतो, कारण OTचीच ऑर्डर नाही तर अकाउंटला जमा ठेवून काय?
ठीक आहे ना सर, ठीक आहे ना, समजलं. तुम्ही जे मला समजवलं मी समजलं, पण कस्टमरला पैसे घेताना देताना त्यांना समजून सांगायचं की हे पैसे तुमचे सस्पेन्सला ठेवू, समोरून मला अप्रूव्हल आल्यानंतर मी पुढे पैसे भरणार आहे.
त्या दिवशी
तर 4 महिने हे पैसे, 4 महिन्याचा खूप मोठं कालावधी ना सर.
4 महिने मे मतलब मे, जून, जुलै, ऑगस्ट, 4 महिने म्हणजे खूप जास्त आहे ना सर हे पैसे.
जुलै, ऑगस्ट.
जर मी तुमच्याकडनं जर लोन घेतलं, तुम्ही लगेच मला त्याचा व्याज लावून टाकता आणि 4-4 महिने पैसे वापरता, या
आपले घर पे बोझा लग गया था ना.
आता आम्ही त्यांना सूटच दिली ना, त्याच्यातनं सूट दिली ना.
पैशाचं काय?
आपले घर पे बोझा लग गया था ना उनका, उनका लगेच बोझा लग गया.
हा, सूट दिली, बोजा कमी करायचंय तुम्हाला करून दिलंय ना.
करे के कम हो?
हा.
नाही क्या काय?
मग बोजा कमी करायचं दिलं ना पत्र त्या दिवशी तुम्हाला?
नाही ना, नाही दिलं, काहीच दिलं नाही. ही पावती दिली फक्त बस, ही पावती.
बरं, ते पत्र घेऊन जा, बोजा कमी करायचा विषय संपून जातो.
हां.
उद्या ते तुमचं पासबुक पण घेऊन या, बोजा कमी करायचं पत्र घेऊन.
News today Nashik.